मराठी मनोरंजन विश्वाला खळखळून हसवणारा विनोदाचा तारा म्हणजे dada kondke. दादांची आणि बाळासाहेब ठाकरे यांची दोस्ती यारी जगजाहीर आहेच, पण ही दोस्ती होण्यामागे अशा काही गोष्टी घडल्या आहेत ज्याचा दादांनीही कधी विचार केला नव्हता. म्हणजे शिवसेनेच्या मंचावर रोखठोक भाषण करणारे dada kondke अनेकांनी पाहिले असतील, पण दादांसाठी बाळासाहेब कसे उभे राहिले त्याचाच एक खास किस्सा आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. दादा म्हणजे कट्टर शिवसैनिक. दादांनी हा भगवा बाणा शेवटच्या श्वासापर्यंत जपला आणि बाळासाहेबांनीही त्यांना कायमच मातोश्रीचं दार उघडं ठेवलं, अगदी घरच्यासारखं. पण ही मैत्री घट्ट होण्यामागे बाळासाहेबच कारणीभूत ठरले. आणि केवळ मैत्रीसाठीच नव्हे तर dada kondke यांची चित्रपट क्षेत्रातली कारकीर्द मोठी होण्यामागेही बाळासाहेबच कारणीभूत ठरले. झालं असं की dada kondke यांचं विच्छा माझी पुरी करा हे लोकनाट्य तुफान गाजलं, इतकं की मनोरंजन विश्वात दादांनी स्वतःची एक वेगळीच जागा निर्माण केली. भले भले कलाकार दादांच्या विच्छाच्या प्रयोगाला हजेरी लावत असत. दादांचे विनोद आणि अभिनय पाहून प्रेक्षक त्यांच्या प्रेमात पडायचे. कित्येक प्रयोग हाऊसफुल केल्यानंतर दादांनी चित्रपट करण्याचा निर्णय घेतला. तोही निर्णय दादांनी पैजेसारखाच स्वीकारला होता, कारण राम नगरकर या जवळच्या मित्राने चित्रपट करायचा म्हणून दादांच्या नाटकाकडे पाठ फिरवली होती. त्यामुळे एक दिवस चित्रपट करीन पण त्यात तुला घेणार नाही अशी शपथ घेऊनच दादांनी चित्रपट करण्याचं ठरवलं. एकोणीसशे एकोणसत्तर साली भालजी पेंढारकरांच्या तांबडी माती या सिनेमाच्या माध्यमातून दादांनी चित्रपटात पदार्पण केलं, पण खरी ओळख मिळाली ते सोंगाड्यानं. दादांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सोंगाड्या केला. दादांची ती पहिलीच निर्मिती, पण पहिलाच सिनेमा असल्यानं दादांना थिएटर मिळेना. कसाबसा चित्रपट पुण्यात प्रसिद्ध झाला आणि चाललाही, पण मुंबईचं दार काही खुलं होईना. शेवटी मुंबईच्या कोहिनूर थिएटरमध्ये कसाबसा चार आठवड्यांचा करार ठरला. दादांनी चाळीस हजार रुपये कपूर नावाच्या थिएटर मालकाला दिले आणि सोंगाड्या लावला. पण नियोजित करारावर पाणी सोडून त्या मालकाने देवानंद यांच्या तेरे मेरे सपने या हिंदी चित्रपटासाठी अवघ्या दोन आठवड्यातच दादांचा सोंगाड्या खाली उतरवला. दादांना ही बाब सहन झाली नाही. दादा त्या मालकाशी भांड भांड भांडले, पण त्याला काही पाजर फुटेना. शेवटी न्याय मागण्यासाठी दादा वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील अशा अनेक नेत्यांकडे गेले, पण त्याचं काहीच झालं नाही. शेवटी दादांनी हे दुखणं बाळासाहेबांना सांगितलं. बाळासाहेबांनी स्वतः विच्छाचे प्रयोग पाहिले होते, त्यामुळे कलाकार म्हणून दादा त्यांना चांगलेच परिचित होते. दादांचा चित्रपट खाली उतरवला हे पाहून बाळासाहेबांचाही संताप झाला. त्यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातलं. बाळासाहेबांनी त्यावेळी थेट कपूरला फोन केला, तर समोरून कपूर म्हणाला, कोण बालासाहब? मैं नहीं जानता और देखो मैं मालिक हूँ, जो करना है वो कर लो. कपूरचा उद्दामपणा बाळासाहेबांना चांगलाच खटकला आणि मग काय, अगर हम कुछ करेंगे तो आपको भारी पडेगा म्हणत बाळासाहेबांनी त्याला ठाकरीबाणा दाखवायचं ठरवलं. रात्री नऊ वाजता बाळासाहेबांनी शिवसैनिकांसह कोहिनूर गाठलं. तेव्हा थिएटरमध्ये कपूर नव्हता. बाळासाहेबांनी शिवसैनिकांना पाठवून कपूरला उचलून आणायला सांगितलं. बाळासाहेबांनी हा विषय दोन वाक्यातच संपवला. कपूरला म्हणाले, देखो कपूर, आज के बाद पिक्चर जितनी चलेगी आप थिएटर में नहीं आएंगे. या प्रकरणानंतर कपूरने धसकाच घेतला. दादांसाठी बाळासाहेबांनी कोहिनूरचा मार्ग मोकळा केला. त्यानंतर तब्बल सदतीस आठवडे सोंगाड्या हा सिनेमा हाऊसफुल चालला. त्यानंतर कपूरने कधीही दादांशी पंगा घेण्याचा विचारही केला नाही. मात्र बाळासाहेबांचे हे ऋण दादा कधीही विसरले नाही. पुढे दादा आणि बाळासाहेब मित्र झाले, इतके की बाळासाहेब चिंतेत असले की मीनाताई ठाकरे दादांना बाळासाहेबांशी बोलायला सांगायच्या. मग दादा आणि बाळासाहेब यांच्या गप्पा रंगल्या की चिंता त्रागा सहज दूर व्हायचा. पुढे हीच मैत्री जबाबदारीमध्ये बदलली आणि दादांनी शिवसैनिक म्हणून बाळासाहेबांसाठी आणि पक्षासाठी झोकून काम केलं. तेव्हा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका.